मॅमनी सरांचा नंबर सजेस्ट केला. अं, तर सरांनी मॅमनी मला आधीच सांगितलं की सर बिझी आहेत म्हणून हॉस्पिटलमध्ये. मी सरांना जसा कॉल लगेच केला, सरांनी माझा एका मिनिटात कॉल रिसीव्ह केला. आणि सरांच्या सोशली आणि एक अं, समाजामधली एक चांगली पर्सनॅलिटी म्हणून त्यांच्याशी नेहमी त्यांच्या सात वर्षापासून त्यांच्या कनेक्टमध्ये आहे. आणि सरांना ज्या प्रकारे कन्व्हिन्स केलं तर सरांनी त्यांचं सर्व काम सोडून मला होकार दिला की ठीक आहे बा, मी तुझ्यासाठी येणार, फक्त मला लोकेशन वगैरे सर्व सांग. आणि स- सरांसाठी सर्वांनी आपण टाळ्या वाजवून सरांचा एकदा पुन्हा स्वागत. आपल्या फाउंडेशनच्या जोही रिझनेबल आणि जो एकदम भरपूर आहे, तर as a people as a meditation केला, तुम्ही स्वतःला चित्ताचं एकाग्रता करा, तुम्ही मेडिटेशन करा. जर तुम्ही स्वतःचं जर चित्त जर एकाग्र केलं तर तुमचं जर ओम मणी पद्मम, जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संकट आलं होतं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा जप केला होता ओम मणी पद्मम. जेव्हा गांधीजींना गोळी लागली होती तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा मंत्राचा उच्चार केला होता. बट he psychological थोडी गोष्ट आहे, यावर जेव्हा तुम्ही रिसर्च कराल तर तुम्हाला माना, मी मानतो ह्या गोष्टीला. तुम्ही अभ्यासक आहात, तर्क आहे. बुद्ध म्हणतात की एखादी गोष्ट कोणी सांगत असेल तर ते तर्क वितर्क आणि स्वतः जर तुम्हाला आत्मसात ती गोष्ट पटत असेल तर ती इस्टॅब्लिश करा किंवा स्वतः इम्प्लिमेंट करा. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की सर आमचं दोन हजार आता न्यू इयर स्टार्ट झालेला आहे. देवा भाऊ, आपलं हे फाउंडेशन ह्या गरिबी फक्त अमरावतीमध्येच नाहीये, महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे आहेत. छत्तीस जिल्ह्यामध्ये फाउंडेशन आपल्याला उभं करायचं, यासाठी आपला जीव जावो किंवा असे हजार लोक जरी उभं राहिले तरी आपला चालत आहे. आपण जे काम करत आहे हे कुठल्या स्वादागिरी करत आहे. आज राजकीय पावर सगळ्या पॉलिटिकल गोष्टीमध्ये मी पण इन्व्हॉल्व आहे. आपण राष्ट्रवादी कोणत्या पक्षात गेलो तर आपल्याला फंडिंग या गोष्टी करतात, पण आपल्याला कोणत्या राजकीय नेत्यावर आमचा राजकीय हेतू नाहीच आहे. मुळात मुळात आमचा हाच हेतू आहे की आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून दोन विद्यार्थी जरी होतकरू गरीब घडले आणि त्यांनी जर आमच्यासोबत कनेक्टिव्हिटीमध्ये राहिले तर त्या दोन पोरांचा म्हणजे त्या दोन पोरांना जे त्यांचं ड्रीम सक्सेस केलेलं आहे आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून, ते एक येणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांना प्रेरणा भेटेल, त्यांना एक त्यांचं ड्रीम अचीव्ह करण्यासाठी एक टार्गेट भेटेल. हाच आमचा उद्देश आहे. बाकी मोठ्या मोठ्या व्यक्तींना इथे बोलावणे, त्यांच्याकडून त्यांच्या गोष्टी हे करणे, मी क्लिअर आहे, लाईफने खूप क्लिअर राहिलं पाहिजे सगळ्या गोष्टी. सर आमच्या कनेक्टमध्ये सरांनी स्वतःच म्हटलं, जे गोष्टी मी सरांना म्हणणार होतो ते सरांनी स्वतःच म्हटलं की जे भूतपूर्व विद्यार्थी आहेत जर तुम्हाला काही बुक्स वगैरे लागतील तर सर मला सांगा. Sir thank you so much. जे जे विद्यार्थी आहेत ज्यांना खरंच नीड ओरिएंटेड आहे त्या विद्यार्थ्यांना सर आमच्या फाउंडेशनच्या वती आणि आमच्या परिवाराचे तुम्ही मेंबर म्हणून आम्हाला ते हेल्प कराल अशी मी आपणा सर्वांच्या वतीने आपणास विनंती करतो आणि रिक्वेस्ट करतो. आणि आपण वेळाचा वेळ काढून याबद्दल या ठिकाणी आमच्या फाउंडेशनला उद्घाटक म्हणून या ठिकाणी तुम्ही आमचा वेळ दिला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल आमच्या सर्व विद्यार्थी टीमच्याकडून आम्ही आमच्या देवा फाउंडेशन सेल्फ एनलाइटमेंट फाउंडेशनच्या वतीने आपलं स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि thank you so much. अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.